मी इम्रान सगरी आज आपल्यासमोर अनालाइज करणार आहे, म्हणजेच विश्लेषण करणार आहे ते सोलापूर शहर मध्यच्या बाबतीत. इम्पॉसिबल म्हणजेच अशक्य, या अशक्यवरती आणि दुसऱ्या बाजूला MIMचे फारूक शाब्दी हे का पत्करावं लागलं त्यांना पराभव, पराभव का झाले, या दोन गोष्टींवरती आपण आज विश्लेषण करणार आहोत. सोलापूर शहर मध्यमध्ये जसं की मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की 90,000चा लीड जो आहे तो लोकसभेच्या वेळेला भाजपाला मिळालेला होता. दुसऱ्या बाजूला 90,000 जे मतं होते ते काँग्रेसला मिळालेली होती. या 90,000 एक गट्टा मतं भाजपाकडे असणार हे ठासून मी बोललेलं होतं. त्या पलीकडे जे काही मतं घेता येईल ते देवेंद्र कोठेने घेतलेलीच आहे. दुसऱ्या बाजूला 90,000 जी मतं होती काँग्रेसची, ते मी सांगितल्याप्रमाणेच त्यातली मुस्लिमचे किमान 45 ते 50 हजार हे गृहीत धरलेलं होतं. तसंच ठरलं योग्य रीतीनं पाहायला गेलं तर. तर हा जो एक गट्टा मत 90,000चा होता तो गट्टा एक गट्टा मतं घेऊन देवेंद्र कोठेंनी बाजी मारल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. तर दुसऱ्या बाजूला MIMचे फारूक शाब्दी हे का पराभूत झाले त्याचे 2-3 मुद्दे आहेत. पहिला मुद्दा असा आहे की पक्ष बांधणी संघटन हे MIMकडे नसल्याचं दिसून आलेलं आहे. जे त्यांचे माजी नगरसेवक होते, 9 नगरसेवक त्यांच्याकडे जे होते ते 9 नगरसेवक सुद्धा त्यांच्यासोबत एकंदरीत नसल्याचं पाहावयास मिळालंय. 2-3 नगरसेवक सोबत असल्याचं दिसून आलेलं आहे, परंतु बाकीचे नगरसेवक त्यांच्यापासून दूर राहिल्याचं, अलिप्त राहिल्याचं दिसून आलेलं आहे. राजनीती किंवा राजकारण करत असताना पक्ष संघटन असणं फार गरजेचं असतंय, जुनं नेतृत्व असणं गरजेचं असतंय. मातंबर दिग्गज नेते, नगरसेवक पदाचा अनुभव असलेले लोक हे मतदानाच्या वेळेला आपल्याला राजकारणात मतदान आपल्याकडे खेचून आणण्यासाठी गरजेचं असतंय. त्याचा अभाव कुठेतरी MIMकडे नसल्याचं दिसून आलेलं आहे. तर दुसरीकडं तेच अनुभव, त्यापेक्षा किंबहुना जास्त अनुभव एकट्या देवेंद्र कोठेंकडे असल्याचं पाहावयास मिळालं आहे. महानगरपालिकेचे 2 टर्मचे ते नगरसेवक होते. आपल्या बाजूनं मतं कसं खेचून आणायचं ते त्यांना बालपणापासूनच जणू काही अभ्यास आणि तसं त्यांना म्हणजे पैलवान पद्धतीनं जसं घडवतो तसं त्यांच्या आजोबांकडून त्यांना घडवण्यात आल्याचं एकंदरीत आपल्याला दिसून आलेलं आहे. MIMचे फारूक शाब्दी यांच्याकडे पाहायला गेलं तर आणखीन त्यांची एक चूक अशी झालेली आहे की ते मुस्लिम समाजांव्यतिरिक्त इतर समाजांमध्ये जो म्हणावा तितका जो प्रचाराची गरज असते तो प्रचार केल्याचं दिसून आलेलं नाहीये. त्यांना असं वाटत होतं की मुस्लिम समाजाची एक गट्टा जरी मतं मिळाली तर आपण निवडून येईल, हा जो त्यांचा भ्रम होता तो भ्रम चुकीचा ठरलेला आहे. कारण मुस्लिम समाजाची मध्यमध्ये जी एकूण लोकसंख्या आहे ती 1 लाखच्या आसपास आहे, 2-4 हजार इकडे तिकडे असू शकते, परंतु त्यापैकी जर 60% मतदान जरी पकडलं आपण तर केवळ 60,000 मतं आणि त्यातून काँग्रेसकडं किंवा भाजपाकडं किंवा आडम मास्तरांकडं माकपकडं वळलेली मतं वेगळी जाऊन त्यांच्याकडं 50,000च्या 55,000च्या जवळच मतं राहत होती, हे मला पहिल्या वेळेसच दिसून आलेलं होतं. तर एकंदरीत फक्त मुस्लिम समाजांवरती मी जो इम्पॉसिबल शब्द वापरलेला आहे सुरुवातीला, त्याचा आता विश्लेषण तुमच्याकडे करतो. इम्पॉसिबल हा शब्द मी यासाठी वापरलेला आहे की सोलापूर शहर मध्यमधून मुस्लिम समाजाचा आमदार ना पूर्वी होता विधान परिषदेकडून एक अब्दुल सत्तार, जेव्हा भारत स्वतंत्र झाला नव्हता तेव्हापासून एकदा झालेले, त्याच्यानंतर अद्यापपर्यंत मुस्लिम समाजाचा शहर मध्यमध्ये किंवा सोलापूर शहराच्या जिल्ह्यातूनच कधी आमदार झालेला नाही. परंतु शहर मध्यची जर गोष्ट करायला गेलं तर सोलापूर शहर मध्यमध्ये मुस्लिमांची संख्या त्या तुलनेनं एकूण मतदारसंघाच्या जास्त जरी असली तर एक गट्टा हिंदुत्व मतं जी आहेत, हिंदू समाजाची जी मतं आहेत, मग त्यात 18 पगडी समाजाची सगळे एकत्र येऊन हिंदू समाजाची मतं जास्त असल्या कारणाने मुस्लिम समाजाचा उमेदवार या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत कधीच निवडून येऊ शकणार नाही. परंतु जर त्याला निवडून यायचं असेल तर त्याला इतर समाजाची मतं ही आपल्याकडे खेचून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे मी इम्पॉसिबल हा शब्द वापरतोय. मुस्लिम समाजावरती केवळ मुस्लिम समाजाची मतं घेऊन या सोलापूर शहर मध्यमधून मुस्लिम उमेदवार आमदार म्हणून अशक्य गोष्ट आहे, ती कायमस्वरूपी अशक्यच राहणार असं मला आजपर्यंत वाटत आहे आणि मी या मतावरती ठाम आहे. फारूक शाब्दी यांचं आणखीन बरंच काही गोष्टी चुकलेल्या आहेत. त्यांच्याकडे जे प्रचार यंत्रणा होती, ती प्रचार यंत्रणा जी होती ती हैदराबादवरून आणलेली प्रचार यंत्रणा असल्याचं एकंदरीत दिसून आलेलं आहे. हैदराबादचे काही कार्यकर्ते, काही तिथले नगरसेवक हे सोलापूरमध्ये आले आणि त्यांनी केवळ मुस्लिम बहुल वर्ग भाग जिथं आहे त्याच ठिकाणी आपला प्रचार यंत्रणा राबवल्याचं दिसून आलेलं आहे. त्यांना केवळ हिंदी येत होती, हिंदीमध्ये बोलून त्यांनी प्रचार यंत्रणा राबवली. दुसऱ्या बाजूला शहर मध्यचा जो पूर्व भाग आहे, पद्मशाली समाज असो किंवा मग पूर्वेकडचा आणि दक्षिणेकडचा जो शहर मध्यचा भाग आहे, तिथं जे ख्रिश्चन समाज आहे, दलित समाज आहे, कैकाडी समाज आहे, मोची समाज आहे, लोधी समाज आहे, या समाजांमध्ये पर्यंत हा जो प्रचार यंत्रणा राबवणारा जो वर्ग होता तो पोहोचला नसल्याचं एकंदरीत दिसून आलेला आहे. आणखीन जर पाहायला गेलं तर MIMचे फारूक शाब्दी, जसं की मी पहिलाच म्हणले की त्यांना संघटन कुणी नव्हतं, सोबत कुणी नव्हते, नगरसेवक असलेले किंवा MIMचे ज्येष्ठ कुणी कार्यकर्ता असलेलं किंवा ज्येष्ठ इथं मोठं महानगरपालिकेमध्ये पद सांभाळलेला व्यक्ती असावा असं कुणी नव्हतं. फारूक शाब्दी हे नवखे 2019 मध्ये जसं होते आणि यंदाही ते नवखे असल्यासारखंच वागलेले आहेत. त्यांची प्रचार यंत्रणा ही कुठेतरी कमकुवत ठरल्याचं एकंदरीत पाहावयास मिळत आहे. त्यांना जर जिंकून यायचं होतं, जास्त मते खेचून घ्यायचं होतं, तर त्यांनी सुरुवातीला जेव्हा त्यांना 2 महिन्यांपूर्वीच MIM कडून औरंगाबादमधून जाहीर झालेलं होतं की MIM कडून सोलापूर शहर मध्यमधून फारूक शाब्दी हे उमेदवार असतील, तेव्हापासूनच ते आपला प्रचार सुरुवात करायला पाहिजे होतं. आणि हे प्रचार मुस्लिम समाजाची मतं जर 100% त्यांना मिळणार होती, हे ठाम होतं, हे ठासून होतं, तर ते मुस्लिम समाजामध्ये आपला प्रचार न करता जास्तीत जास्त प्रचार हा इतर समाजामध्ये जाऊन, इतर धर्माच्या लोकांमध्ये जाऊन करायला पाहिजे होतं. हे न घडल्यामुळंच त्यांना इतर समाजाची मतं मिळालेली नाही आहेत. तर मराठा समाज असो, दलित समाज असो, तेलुगू भाषिक समाज असो आणि मोची समाज असो, हा समाज जो आहे तो मुस्लिम समाजाला मतदान करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं होतं. परंतु एकंदरीत पाहता हा समाज सुद्धा हिंदुत्ववादी जो भाजप पक्ष होता त्यांना दिल्याचं एकंदरीत पाहावयास मिळतं. किंबहुना काही मुस्लिम समाजाची लोक सुद्धा MIMकडे न जाता, काँग्रेसकडे न जाता देवेंद्र कोठे यांनाच पसंती दिल्याचं पाहावयास मिळतं. त्याचं मुख्य कारण असं आहे की देवेंद्र कोठे हे दोन वेळचे नगरसेवक ज्या भागात होते, देवेंद्र कोठे केवळ एक वक्तव्य जरी चुकीचं केलेलं असं मुस्लिम समाजाला वाटत असले तरी ते कामाचं नेतृत्व, त्यांचं काम बोलतंय. त्यांचं काम इतकं आहे की तुम्ही एक व्हॉट्सअपवरती जरी त्यांना मेसेज टाकलं असतं तर तो काम पुढच्या 2 तासात ते पूर्ण झालेला असतो. कुठल्याही नगरसेवककडे जाण्याची गरज नाही किंवा ते नगरसेवक आपल्या प्रभागात येण्याची गरज नाही, अशी त्यांचं टीम वर्क होतं. आणि त्याच टीम वर्काची पब्लिसिटी जी आहे त्यांनी पूर्व भागात केलेली होती आणि पूर्व भागाच्या लोकांना सुद्धा हे सगळं माहीत होतं, देवेंद्र कोठेंचं काम बोलतंय. तर त्याच आधारावरती देवेंद्र कोठेंना फायदा झाल्याचं पाहावयास मिळतंय. सोबतच हिंदुत्वाचा मुद्दा आलाच, ध्रुवीकरण सुद्धा आलं आणि मुस्लिम समाजाचं जे मतं आहेत ते केवळ मतं MIMला जर मिळाली असली तरीही केवळ अजून पुन्हा बोलतोय मी की इम्पॉसिबल गोष्ट आहे की मुस्लिम समाजावरती कोणताही आमदार, तुम्ही मुस्लिम समाजाचं एका वेळ एक सांगू इच्छितो की इथं मुस्लिम समाजाच्या एका उमेदवाराला प्रणिती शिंदे यांनी म्हणजेच की बाबा मिस्त्री यांना उमेदवारी डिक्लेअर केली होती. बाबा मिस्त्री जरी इथं थांबले असते तर ते निवडून आले असते असं सांगण्यात येत आहे. परंतु बाबा मिस्त्रींचा यामागचं कारण असं निवडून येतील असं सांगण्याचं कारण असं आहे की बाबा मिस्त्री केवळ मुस्लिम मतांचीच आपल्याकडं म्हणजे चुंबकीय आकर्षित केले नसते तर त्यांचं काम जो आहे तो गोरगरिबांसाठी होता, रुग्णसेवा म्हणून ते काम करत होते. त्यामुळे त्यांना दलित समाज, मोची समाज, कैकाडी समाज आणि इतर समाज मदत केला असता, त्यामुळे ते निवडून येईल असं वाटत होतं. परंतु या सगळ्या मतांची जरी आपण एका बाजूला बाबा मिस्त्रीला पडतील असं जरी सांगितले तर अजून एक मुद्दा क्लिअर करतो. हे सगळे मते काँग्रेसला आपण गेल्यानंतर पाहिलेलं आहे की काँग्रेसचे 3 टर्मचे आमदार राहिलेले प्रणिती शिंदे यांना सगळ्यांची मते मिळून सुद्धा ते 48, 50,000, 51,000चा टप्पा सुद्धा ओलांडू शकलेले नाही आहेत, 55,000 ओलांडू शकलेले नाही आहेत. तर बाबा मिस्त्री सुद्धा 55, 60, 65,000 मते घेतली असती, परंतु तेही इथून निवडून आलेच नसते, हा मला आजही वाटत आहे. जेणेकरून हिंदुत्वाचा मुद्दा आणि मोदी फॅक्टर आणि दुसऱ्या बाजूला लाडकी बहिणीची योजना हे कुठेतरी भाजपाला फायदेशीर ठरलेलं आहे. तसंच पक्ष नेतृत्व म्हणून देवेंद्र कोठेंनी जो काम केलेलं आहे त्या कामाला सुद्धा पसंती दिल्याचं एकंदरीत पाहावयास मिळत आहे. आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये देवेंद्र कोठे, लोकांचा गैरसमज आहे की काम करणार नाहीत, मुस्लिम समाजामध्ये ते येणार नाहीत, परंतु मी ठाम सांगू इच्छितो की देवेंद्र कोठे आमदार झाल्यानंतर त्यांनी लगेचच एक व्हिडिओ जारी केलेला आहे की कुठल्याही समाजाचे, जातीय धर्माचे भावना दुखावणार नाही, असं जल्लोष करू नका, गुलाल गुलाल उधळू नका, असं त्यांनी लगेच त्वरित येऊन स्टेटमेंट दिलेलं आहे. याच्यावरून एकंदरीत पाहता आपल्याला एवढं लक्षात येतं की देवेंद्र कोठे पुढील 5 वर्ष प्रणिती शिंदेंनी काम केलं नसेल किंवा आडम मास्तरांनी काम केलं नसेल तेवढा शहरमध्येचा नक्कीच विकास करतील. जनतेमध्ये वावरणारे, जनतेचे कामं करणारे असे त्यांच्यावरती शिक्कामोर्तब आहे आणि म्हणूनच ते आमदार झालेले आहेत आणि आमदार म्हणून शहरमध्येचा विकास नक्कीच करणार आहेत, एवढं मला ठासून बोलावंसं वाटत आहे.